नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की सौमित्र आता जानकीच्या घराबाहेर उभा असतो आणि झालं का वहिनी, चल लवकर, उशीर होईल नाही तर, असं म्हणून फेऱ्या मारत असतो. तेवढ्यात मात्र हो हो आले, 5च मिनिटं असं म्हणून आतून आवाज येतो. त्यानंतर सौमित्र मात्र मोबाईलमध्ये बघत असतो. तेवढ्यातच घराचा दरवाजा उघडतो आणि चला सौमित्र भाऊजी झालं आहे असं म्हणतो. तेवढ्यात मात्र सौमित्र मागे वळून बघतो तर एक वेगळीच बाई त्याच्यासमोर उभी असते आणि तिला बघून मात्र तो अगदी तसाच तिथेच उभा राहतो आणि हसू लागतो. त्यानंतर दुसरीकडे बघून अजूनच हसू येतं. तेव्हा मात्र ती वेगळ्या आवाजात बोलू लागते की काय झालं, मी शोभना आहे आणि तुम्ही का हसता आहे? तेव्हा मात्र पुन्हा ती म्हणते चष्मा काढून, काय झालं सौमित्र भाऊजी, तुम्हाला हा गेटअप आवडला नाही का? मी चेंज करून येऊ का? त्यावर तो हसू लागतो. तो म्हणतो नाही नाही वहिनी, अगदी व्यवस्थित दिसते आहे तू, अगदी छान दिसते आहे आणि जर ऋषिकेश दादा जरी समोर आला ना तो सुद्धा तुला ओळखणार नाही बघ. तर तेव्हा मात्र ती म्हणते हो का, पण तुम्हाला ही आयडिया कशी सुचली? तर तेव्हा तो सांगतो की आपण नाही का एकदा गेस्ट हाऊसला गेलो होतो आणि तेव्हा आपली सगळ्यांची मैफिल जमली होती, तेव्हा तू आईचं आणि आजीचं अगदी गेटअप करून सेम आवाजामध्ये बोलली होती. हे सगळं मी अवंतिकाला सांगितलं आणि तिला मात्र ही कल्पना खूप पटली आणि त्यावरनं आम्हाला हे सगळं काही सुचलेलं आहे असं तो तिला सांगतो. तेव्हा मात्र तीही हसू लागते आणि चला आता नाहीतर उशीर होईल असं दोघेजण बोलतात. इकडे ऑफिसमध्ये मात्र ऐश्वर्या सारंगला समजावत असते की आता ऑफिसमधली जबाबदारी आपली आहे, त्यामुळे नीट लक्ष देऊन काम करायचं असं मात्र ती त्याच्याशी बोलतच असते. आणि जर काय अडलंच तर तेव्हा ती अर्धच वाक्य बोलते. तर लगेच सारंग म्हणतो तुम्ही आहात की माझ्या सोबतीला. तर आता हे ऐकल्यावर मात्र तिला अजूनच फारच आनंद होतो. तेवढ्यात दरवाजाचा आवाज येतो आणि ऐश्वर्या म्हणते येस कम इन. त्यानंतर मात्र तिथे ऑफिसमधला एक स्टाफ आलेला असतो आणि तो सांगू लागतो की सर, बरेच दिवस झाले ऋषिकेश दादा तर काही आता ऑफिसला येत नाही, तर आता त्यांनी बनवलेले काही प्लॅन्स आहेत तर त्याचं काय करायचं असं तो विचारू लागतो. तर तेवढा सारंग म्हणतो की हो ते प्लॅन्स, आणि अर्धच वाक्य बोलतो. तेवढ्यात मात्र आता ऐश्वर्या म्हणते फेकून द्या ते. तर आता सारंग तिच्याकडे बघून म्हणतो की अहो कशाला, मला असं वाटतं आपण ते बघायला हवे. आणि तेव्हा तो स्टाफ पण म्हणतो हो सर, ते आपण एकदा बघायला हवे. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते हे बघा सारंग, जर आपण दादांचे प्लॅन यूज केले आणि जर तुम्हाला त्यातून प्रॉफिट झाला म्हणजे तुम्ही सक्सेस जरी झालं तर उद्या लोक काय म्हणतील की शेवटी तुम्ही दादांचं सगळं वापरून पुढे गेला आहात. हे सगळं मात्र ती त्याला ऐकवते आणि हे आता त्याला पटतं. त्यानंतर पुन्हा स्टाफमध्ये बोलतो तर मात्र आता सारंग लगेचच ओरडतो आणि म्हणतो, तुम्हाला समजलं नाही का ऐश्वर्या मॅडमनी काय सांगितलं, तेच फॉलो करायचं, जा आता. आणि त्यावर मात्र त्यांचा तो स्टाफसुद्धा मान खाली घालून तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र ऐश्वर्याचा फोन वाजतो म्हणून ऐश्वर्या फोन घेते आणि आजींशी बोलते, बोला पटकन काय काम होतं. तेव्हा आजी सांगू लागतात, पोहोचलीच का ऑफिसमध्ये? तेव्हा ती म्हणते, नाही, गाडीमध्ये बसून गेम खेळते आहे. तर आता तुमचं काय म्हणणं आहे, पटपट बोलावं, मला इथं कामं असतात. तेव्हा आजी तिला सांगण्याचा प्रयत्न करते की अवंतिकाची क्लायंट येणार आहे. तर ती चिडून म्हणते, तिची कोणी काय येईना, मला काय करायचं आहे, तुम्ही का सांगताय मला? आणि अवंतिकाचं विषय असल्यावर ती काही नीट ऐकून घेत नाही आणि फोन ठेवते. मला रिकाम्या कामांसाठी फोन करत जाऊ नका, नाहीतर मी तुमचं आउटगोईंगच बंद करून टाकेल, असं म्हणून रागाने फोन ठेवते. इकडे मात्र आजी म्हणते, माझ्या तोंडावरच फोन बंद केला हिने, पण मला तर बघायलाच हवी की कोण आहे ती क्लायंट. तेवढ्यात मात्र सौमित्र जानकीला घेऊन घराजवळ येतो आणि घराचा दरवाजा, नेमप्लेट बघून हे जानकी खूपच भावूक होते आणि ती मात्र त्या नेमप्लेटला स्पर्श करते, दरवाजाला स्पर्श करते आणि फारच भावूक होते. तिला घरातनं बाहेर पडल्याचा दिवस आठवत असतो. दुसरीकडे मात्र ऋषिकेशचा मालक हा सयाजीशी बोलत असतो की साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळं झालं आहे, सामान सगळं मी गाडीत भरलं आहे, तुम्ही पण लवकरच या आणि आपण आजच सगळं काम करून टाकूया. तेवढ्यात दरवाजा वाजतो आणि तो घाबरतो. तो म्हणतो, काय तुम्ही इथे? तर ऋषिकेश म्हणतो, हो ते जायचं आहे ना आज कोल्हापूरला. तर तो म्हणतो, हो हो, आधी आपण सामान भरून घेऊया. तर ऋषिकेश म्हणतो, हो तुम्ही थांबा ना, मी भरतो सामान. तर मात्र तो म्हणतो, चला मी तुम्हाला मदत करू लागतो. इतक्यात ते बॉक्स चढवू लागतात आणि तिथे असलेल्या लपून ठेवलेल्या सामान मात्र ऋषिकेशच्या नजरेस पडतं. ते सामान तो हलवायला जातो तर मात्र मालक ओरडतो, अहो याला कशाला हात लावता आहे? तर ऋषिकेश म्हणतो, सामान भरायचं आहे ना, मग हे थोडी जागा करतो आहे. तर तो म्हणतो, हरकत नाही, तुम्ही टेम्पोमध्ये चढा, मी तुमच्या हातामध्ये बॉक्स देतो. तर तेव्हा मात्र तो बॉक्स दुसऱ्या ठिकाणी ठेवण्यात येतो आणि खाली उतरल्यावर ऋषिकेश विचारतो, पण काय आहे या बॉक्समध्ये? तेव्हा तो सांगू लागतो, काय नाही हो, पुस्तकं आहे. असं म्हटल्यावर आता ऋषिकेश सुद्धा इग्नोर करतो. त्यानंतर तो म्हणतो की आता तुम्ही ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसा, मी समोरच्या पार्टीला फोन करून लगेच येतोच. आणि हे ऐकल्यावर ऋषिकेश सुद्धा ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसतो आणि आपला मोबाईलही तिथे ठेवतो. त्यानंतर मात्र स्क्रीनवर जानकी आणि ओवीचा फोटो बघून तो त्यांच्याशी बोलतो की माझ्यामुळे तुम्हाला उपाशी राहावं लागलं, पण मी लवकरच आज पैसे घेऊन येईल आणि मग तुम्हाला पोटभर खाऊ घालेल, असं तो मनाशी म्हणत असतो. तेवढ्यात त्याचा मालक येऊन गाडीत बसतो. त्यानंतर तो सांगू लागतो, माझे काही मित्र येणार आहे, त्यांना आपण अर्ध्या वाटेत सोडायचं आहे. तर त्यांना सोडून मग आपण पुढे जाऊया. आता मात्र ऋषिकेशला विचित्र वाटतं, पण तो इतकंही लक्ष देत नाही. समोरनं ते 3 जण येतात आणि आता त्या तिघांनाही त्यांचा मालक गाडीत बसायला लावतो. त्यांना बघूनही ऋषिकेशला फार चांगली काही फिलिंग येत नाही, पण तरी पण तो इग्नोर करतो. दुसरीकडे मात्र आता सौमित्र दरवाजाची बेल वाजवतो. दरवाजाची बेल वाजवताच सुमित्रा दरवाजा उघडते आणि तिला बघून मात्र आता जानकी खूपच भावूक होते. सुमित्रा मात्र जानकीला खालून वरून पूर्ण बघत असते, अगदी पायाच्या नखापासून तर केसापर्यंत खूप वेळ तिला बघत असते. तेव्हा मात्र सौमित्राला टेन्शन येतो, पण परंतु सौमित्र म्हणतो, आई ही अवंतिकाची क्लायंट आहे. तर तेव्हा ती म्हणते हो का? आणि तेव्हा नमस्कार करते जानकी आणि ती म्हणते मी शोभना. आणि तेव्हा ती या घरात म्हणते. मग तेव्हा जानकी म्हणते पण चालेल ना तुम्हाला मी तुमच्या घरात आलेलं? मग सुमित्रा म्हणते हो हो चालेल ना, का नाही चालणार. आणि आता जानकी मात्र तिचं पाऊल पुढे ठेवते. त्यानंतर मात्र सौमित्र ओळख करून देतो की ही माझी आई आहे. तेव्हा जानकी मात्र तिच्या पाय धरून नमस्कार करते आणि तेव्हा मात्र ती आशीर्वाद देते की सुखी राहा. मग आता जानकीला खूपच आनंद होतो. जानकी म्हणते ते सगळं तुमच्या हातात आहे. तर मात्र सुमित्रा म्हणते म्हणजे? तर आता जानकी उठून उभी राहते आणि ती म्हणते म्हणजे मोठ्यांचा आशीर्वाद मिळाला की सुखी असताना सगळे, तर त्यामुळं मी असं म्हटलं. मग मात्र सुमित्राला विश्वास बसतो. तेवढ्यात अवंतिका तिथे येते. अवंतिका मात्र आता जानकीला बघून तिला खूपच हसू येतं. तर मात्र सौमित्र तिला खुणवतो, हो बरोबर जानकी वहिनीच आहे. तेव्हा आता त्या दोघी एकमेकींशी बोलू लागतात. त्यानंतर मात्र तू कशी आहे वगैरे चौकशी करतात. आणि आता जानकी अवंतिकाला म्हणते खूप सुंदर आहे बरं का तुझं घर, बरं झालं आपण ऑफिसमध्ये नाही भेटलो, मला तुझं घर बघायला मिळालं, अगदी छान सुरेख आहे तुझं घर, असं म्हणून ती घराचं कौतुक करत असते आणि सुमित्राला मात्र फारच आवडत असतं. त्यानंतर आता इकडे अवंतिका म्हणते ये आपण बसून केसविषयी बोलूया. तर तेव्हा मात्र आई आणि आजी बाजूला जाणार असतात. तर आता अवंतिका म्हणते की नको तुम्ही पण इथे बसा, काय आहे ना दिवसभर उगाचच नानांसोबत बसून त्यांनाही थोडासा चेंज मिळेल, त्यापेक्षा तुम्ही इथे बसा. तर लगेच मध्येच आजी म्हणते हां म्हणजे आम्हालाही केस बघता येईल आणि ऐकता पण येईल, तर मात्र चालेल ना शोभना तुला, असं तिला म्हणते. तर तेव्हा ती म्हणते हो चालेल ना, काय गं अवंतिका ह्या त्याच आजी आहे ना? तर त्याच त्याच म्हणून आता आजीला टेन्शन येतं. ती म्हणजे त्याच म्हणजे कोणत्या? तर ती म्हणते की त्याच म्हणजे अगदी चांगल्या आजी. तर मग तेव्हा ती म्हणते की हो का अवंतिका असंच सांगते का नक्की माझ्याबद्दल? तर आता अवंतिकाला हसू येतं. त्यानंतर आता केस सांगायला सुरुवात करत असते जानकी.
आणि इकडे सगळेजण तिची केस ऐकण्यामध्ये पण उत्सुक असतात. तेव्हा ती म्हणते की खरं तर माझी केस अशी काही वेगळी नाही, सगळ्यांच्या घरातल्या सारखीच असते हो. घरामध्ये प्रत्येकाच्या सेमच असतं, वेगळं काही नसतं. अगदी घरोघरी मातीच्या चुलीच असतात बघा. तर तेव्हा आता सुमित्रा ही तिची केस मन लावून ऐकत असते. तेव्हा ती सांगू लागते की माझंही तुमच्यासारखं खूप मोठं घर होतं आणि खूप त्यामध्ये माणसं होती. अशी सगळीकडे चहाचा सुगंध दरवळायचा, तशी माणसांचं अगदी हास्य सगळीकडं असायचं. खूप अशी माणसं घरभर होती. पण काय झालं ना, नवीन माणसं घरात आली आणि सगळं घराचं वातावरणच बिघडून गेलं. आता मात्र सुमित्राला प्रत्येक तिच्या शब्दाचा टोला बसत असतो. इकडे मात्र आजीला तिच्यावर संशय येत असतो. दुसरीकडं ती सांगत असते, पण काय आहे ना, घरातली माणसं काही बाहेर पडली आणि त्यांनी आपलं जग निर्माण केलं, पण फायदा काय हो, दारातली तुळस तर सुकून गेली. आता मात्र सुमित्राच्याही डोळ्यामध्ये पाणी येतं. पुढे ती म्हणू लागते की काय करणार, घरातला आत्माच जर बाहेर पडला तर काय फायदा. घर तर तिथे तसंच उभं आहे हो अगदी, पण घरातला आत्मा बाहेर पडून गेला ना, म्हणजेच घरातली मोठी धारी व्यक्ती जर बाहेर पडली तर काय फायदा नाही. म्हणजे आता सुमित्राच्या डोळ्यासमोर हे येतं की त्यांच्या घरातनं कोणीतरी मोठी व्यक्ती बाहेर पडलेली आहे असं त्यांच्या डोळ्यासमोर ते आणून देते. आणि माझी केस अशीच आहे, वेगळी अशी काही नाही, सगळ्यांच्या घरात चालतं तसंच माझ्याही घरात आहे, त्यात वेगळं असं काही नाही, असं ती सगळ्यांना समजावत असते. पुढील भागात आपण बघणार आहोत की आजीला मात्र पूर्ण शंका पटते की ती जानकीच असू शकते आणि आता ती लगेचच ऐश्वर्याला फोन करून कळवते. तेव्हा मात्र ऐश्वर्यालाही खूपच टेन्शन येतं की ती जानकीच असेल, म्हणून ती लगेच ऑफिसमधनं घराकडे धाव घेते. इकडे जानकी मात्र तिचा मेकअप काढून नानांसमोर येते आणि नानांना विचारू लागते, काय झालं नाना, तुम्हाला काय बोलायचं होतं माझ्याशी? तेव्हा नाना तिला पुन्हा त्या कागदावर एक गोल करून दाखवतात आणि ते मनात बोलतात की हा कागदावरचा वर्तुळ म्हणजे ऋषिकेशच्या हातातील कडं आणि त्या कड्यावर आपल्या मंदिरातल्या तिजोरीचा पिनकोड आहे, पासवर्ड आहे. इकडे मात्र जानकीला आता थोडा थोडा त्याचा अर्थ लागत असतो. दुसरीकडं बाहेर पडल्यावर आता जानकी झाडांमधनं जेव्हा जात असते तेव्हा ऐश्वर्या आणि सयाजीचं बोलणं ऐकते की ऋषिकेशच्या जीवावर हे दोघं उठलेले आहे आणि आता त्यांच्यासोबत असलेली माणसंच त्यांचा घात करणार आहे. म्हणून मात्र ती तिथनं धावतच बाहेर पडते आणि आता खूप घाबरते. त्यानंतर मात्र लगेचच ती ऋषिकेशला फोन लावते आणि फोन वाजल्यामुळे आता त्याचा मालक म्हणतो, अरे काय झालं? तो म्हणतो, एकच मिनटं साहेब, महत्त्वाचा फोन आहे, जरा घेऊ द्या. आणि तो बाहेर पडून जानकीशी बोलतो. तेवढ्यातच आता जानकीचं काही ऐकायच्या आधीच मात्र इकडे त्याचा मालक सांगतो, चला या पटपट बाहेर, आता याचं काम करून टाकूया. दुसरीकडे जानकी काही बोलणार तेवढ्यातच तिला एका कारनी उडवलेलं असतं आणि ती जोरात ऋषिकेश म्हणून ओरडते आणि ऋषिकेशच्या डोक्यात मात्र इकडे ते माणसं वार करतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.